परांडा तालुक्यातील राबवण्यात येत असलेल्या मागेल त्याला सौर ऊर्जा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून बेकायदेशीर शुल्क आकारणीचा प्रकार उघड झाल्यानं खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष शाबीरभाई शेख यांनी या संदर्भात का उपकार्यकारी अभियंता महावितरण परांडा विभाग यांना निवेदन दिलंय. त्यामध्ये कर्मचाऱ्यांकडून शेतांच्या सर्वेक्षणावेळी शेतकऱ्यांकडून रोख स्वरूपात एक हजार ते दोन हजार रुपये वसूल करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या रकमेबाबत कोणतीही पावती दिली जात नसल्यानं शेतकऱ्यांची सरळ सरळ आर्थिक लूट होत असल्याचं स्पष्ट केलंय. शेतकरी वर्ग सध्या पावसाअभावी व अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटात सापडलाय. कर्जबाजारी शेतकऱ्यांकडून अशा प्रकारे अवैध वसुली करणं हे अन्यायकारक व अमानुष असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर मनसेकडून तीन ठोस मागण्या करण्यात आल्यात. त्यात पहिली मागणी, सर्वेक्षणावेळी कोणत्याही शेतकऱ्याकडून शुल्क न घेण्याबाबत लेखी आदेश काढणे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की त्या आदेशाची प्रत शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे आणि तिसरी मागणी अशी आहे की आतापर्यंत घेतलेले पैसे परत करणे. मनसेने इशारा दिलाय की जर तातडीनं कारवाई झाली नाही तर शेतकऱ्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. याची सर्वस्वी जबाबदारी परांडा वीज विभागीय कार्यालयावर राहील असं निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शाबीरभाई शेख, जिल्हा सचिव रोहिदास मारकड, तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ पाटील, कामगार सेना जिल्हा अध्यक्ष अजय भैया तांबिले, सोशल मीडिया अध्यक्ष किशोर गायकवाड, हवामान अभ्यासक विश्वनाथ पाटील, तालुका उपाध्यक्ष पैगंबर शेख, उपतालुका अध्यक्ष सचिन लटके, शाखा अध्यक्ष योगेश आवाळे, मनसे कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
महाराष्ट्र. मी शाबीर युनुस शेख, मनसे जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही सगळे मनसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ परांडा अभियंता आहेत, उप अभियंता पवार साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की सौर ऊर्जा मागेल त्याला सौर ऊर्जा या योजनेमधून बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि अर्जाची स्थिती अशी आहे की सर्वे करून पुढली प्रोसेस त्याची चालू आहे. तर सर्वे करण्यासाठी सर्वे करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र विद्युत मंडळाचे कर्मचारी काही ठिकाणी जातात शेतकऱ्यांपाशी आणि सर्वे करत असताना त्यांच्याकडून सर्वे करून हजार दोन हजार रुपये अशी मागणी करतात आणि त्या पैशाची क कसलीच पावती किंवा काय म्हणजे देत देत नसल्यामुळं ही गोष्ट आमच्या लक्षात आली, आमच्याकडे तक्रार आली शेतकऱ्यांची. मग आज आम्ही पवार साहेबांची भेट घेतली. पवार साहेबांकडून असं म्हणण्यात आलं की असं कुठलंच शुल्क लाईट विभागाकडून आकारलं जात नाही आणि तसं काही असेल तर आम्ही एक मीटिंग घेऊ आणि मीटिंग घेऊन हा विषय मीटिंगमध्ये घेऊन हा विषय जो शेतकऱ्यांचा आहे, सध्या शेतकरी अडचणीत असल्यामुळं आम्ही असं त्यांना बोललो की पैसे घेणं ही चुकीची बाब आहे आणि तसं जर होत असेल लाईट विभागाकडून तर खातं संशयाच्या भोवऱ्यात दिसतंय. आणि हा मुद्दा विरोधी पक्षनेते दानवे साहेब यांनी सुद्धा विधानसभेमध्ये मांडला होता आणि ह्याविषयी प्रश्न उचललेला होता. मग शेतकऱ्याच्या हिताच्या प्रश्नावर जर असे पैसे लाईट विभागाकडून उकळले जात असतील नावाखाली तर हे त्वरित थांबवावं अशी आम्ही त्यांना मागणी केली आणि त्यांच्याकडून सुद्धा एक आम्हाला पर्याप्त असं उत्तर भेटलं की ह्या पुढं इथून पुढं ह्या सगळ्या गोष्टी लाईट विभागाकडून होणार नाहीत आणि जर होत असेल तर एक कडक कारवाई आमच्याकडून केली जाईल. तर ह्या म्हणजे आपल्याला एकच बोलणं आहे की शेतकऱ्यांनी.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, परांडा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.